नमस्कार सर्व माझ्या ताईंना आणि आज आहे अमावस्या आणि सर्वांना शुभ सकाळ. अमावस्या दिवशी मी सकाळ सकाळची फुलं का तोडून घेते, कारण काय होतं परत न रोडला झाड असल्यामुळं कोणी पण येता जाता येता सर्व फुलं तोडून घेतात आणि आपल्या देवांना आपल्या पूजेला फुलं राहत नाहीत, त्यामुळं मी उठल्या उठल्या फुलं तोडून घेतली. आणि सकाळचा चहा, तर सकाळचा चहा आहे का नाही मला लागतोच, म्हणजे मी गुळाचा चहा पिते सकाळचा, एकदाच पिते गुळाचा चहा, आलं टाकून मस्त असा चहा सकाळचा पिते. आता सर्व माझी कामं आटोपली, म्हणजे कामं आटोपली नव्हती, फक्त आंघोळ आटोपली होती आणि आता तुळशीची पूजा करून घेणार. आणि छान मस्तपैकी तुम्हाला आजचं माझं अमावस्याचं काय रुटीन आहे, मी काय करते अमावस्याला देवपूजा किंवा घरामध्ये काही करते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि इकडं फौजींची खूप गडबड होती, गडबडीमध्ये त्यांना रात्रीच्या चपातीचा जो नाश्ता होता तो छान प्रकारे बनवून दिला होता. शिळं जे अन्न आहे ते मी फेकून देत नाही, ते काही ना काही त्याचं बनवून आम्ही खात असतो. तर नाश्ता छान केला आणि आता मी नाश्ता करून घेत आहे आणि मग बाकीची कामं. ताईनं स्वतःसाठी वेळ द्या, थोडंसं स्वतःची हेल्थ जपा, नंतर बाकीची कामं. तर मी थोडंसं खाऊन घेत आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला छान, म्हणजे मुलांना सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवसामध्ये मी कसं मॅनेज करते किंवा उशिरा उठला पण कसं छान ॲडजस्ट मॅनेज करते तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि बाहेर कचरावाल्या मावशी आलत्या, त्यामुळे कचरा दिला आणि डस्टबिनमध्ये पॉलिथिन टाकून घेतली. आणि पॉलिथिन टाकली तर काय होतं की 2-4 दिवसांनी एकदा बदलली तरी होऊन जातं आणि रोज रोज डस्टबिन पण धुवायला लागत नाही आणि पॉलिथिन चेंज करायला लागत नाही. आता बाहेरचा म्हणलं एकदा बाहेर आले तर बाहेरचं सगळं साफ करून घ्यावं. पहिलंच खराट्यानं सगळं पाला झाडाचा पडतो तो झाडून घेतला आणि तो पाला झाडून घेतला की परत नाही एकदा चांगलं झाडून झाडू मारून घ्यायचा, म्हणजे सगळं व्यवस्थित क्लीन होतं. आणि आतमध्ये सगळा पसारा तसाच पडलेला आहे. पण म्हटलं बाहेर एकदा आले, कारण एक रोडवरलं घर आहे, चांगलं वाटत नाही बाहेर अंगणामध्ये कचरा, म्हणून तर पहिला तो अंगण साफ करून घेतं. आणि आज उशीर झाला आहे कारण की मुलांना सुट्टी आहे, त्यामुळं आम्ही सर्व उशिरा उठलो, त्यामुळं थोडंसं उशीर झाला आहे. पण आजचा व्हिडिओ खूप छान तुम्हाला मी टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे की बाबा फरशी पुसण्यासाठी किंवा अमावस्या दिवशी काय करायचं असतं. तर सकाळचं सर्व केअर काढून घेतला बाहेरचा. आणि साईडनं बघा आमच्या इकडं छान असं वातावरण आहे सकाळचं. आणि मनीम्याव जी आहे का नाही, सारखी इकडून तिकडं पळत असते बघा मनीम्याव, संपूर्ण गल्लीभर हिंडत असते, सगळ्यांची जणू ही गल्ली नावच करून घेतली, सगळीकडे फिरत असते. आता आतमध्ये आले तर मुलं उशिरा उठली होती तर त्यांचा बिस्तर राहिलं होतं, तर ती पसारा पण आवरून घेतला, छान गाद्या लावून घेतल्या. आणि आता ब्लँकेटच्या वगैरे उशांची उशा उशा ठेवून ब्लँकेटची घडी घालून घेणार आहे. आणि कसं माहिती का, अजून स्वयंपाक पण करायचा होता, बाकी बऱ्याचशी कामं होती. तर म्हटलं चला आधी क्लिनिंगची सर्व कामे करून घ्यायची, कारण की अमावस्या होती, देवपूजा डीपमध्ये करायची होती आणि त्यामुळं पटकन आवरून घेतलं, बिस्तर सगळं आवरून घेतलं. फौजी ड्युटीला गेले होते. आणि इकडे बघा कावळे, आमच्याकडे कावळे भरपूर आहेत आणि चिमण्या खूप छान आमच्या साईडचं वातावरण आहे आणि सारखे कावळे काव काव करतात. आणि इकडं आतमध्ये तर चालू होतं माझं झाडू मारायचं. आता झाडू मारून पटकन पोचा मारून घेते आणि पूर्ण कचरा बाहेर काढला आहे बघा, पूर्ण हॉल, बेडरूम, किचन आणि देवघर. आणि हॉल किचनमध्ये तर पसारा होता तो पण आवरला आहे आणि हॉलमध्ये जो पसारा मुलांनी केला होता, चेअर वगैरे इकडं तिकडं, तर ते पण सगळं व्यवस्थित लावलं होतं. आणि आता सर्व बघा आता पूर्ण क्लीन झाडू मारून तर पूर्ण झालेलं आहे आणि झाडाला अजून छान फुलं होती, पण ही वरती येत ही काय कोणाच्या हाताला येत नाही. आणि आज बघा तुम्हाला सांगते, आज अमावस्या आहे, तर अमावस्या दिवशी ताईनं तुम्ही आवर्जून करा. बघा देवघर आहे आमचं हे. तर अमावस्या दिवशी काय करायचं, ज्या पोचाला पाणी घेतो कोणी त्याच्यामध्ये खडं मीठ टाकायचं. खडं मीठ नसेल तर माझ्यासारखंच तुम्ही साधं आपलं घरचं मीठ आहे, भाजीला वापरतो ते मीठ टाका आणि सगळीकडे छान एकदम पोचा मारून घ्यायचा. त्याने म्हणतात की घरातील आजार पण निघून जातं आणि निगेटिव्हिटी असते ती पण निघून जाते. त्यामुळे मिठाचा पोचा हा तुम्ही शक्यतो आठवड्यातून एकदा तरी मारा, किंवा नाही जमत तुम्हाला तर आपलं तुम्ही अमावस्याला मारत जावा माझ्यासारखं. मी पण अमावस्या दिवशीच हा पोचा मारून घेतला आहे, व्यवस्थित सगळीकडे क्लीन करून घेतले. सकाळ सकाळचं जर घर व्यवस्थित क्लीन असेल तर मन पण अगदी छान आणि प्रसन्न होतं. आणि कावळेसारखे येत होते, कारण की तिथं त्यांना खायला भात ठेवला होता. पितृ पंधरवडा चालू आहे, त्यामुळे सर्वांनी त्यांना खायला भात ठेवला होता. आणि पोचा छान पिळून घेतला. आता हॉलमध्ये आलेला आहे मारायला, बाकी आतला सर्व पोचा मारून झालेला आहे. तर हॉलमधला व्यवस्थित पोचा मारून घेतलेला आहे. आणि आता पोचा मारून झाला, आता झाडांना पाणी घालायचं बाकी होतं, तर सर्व झाडांना पण पाणी घालते, कारण की आता पावसाचं पाणी असल्यावर काय घालायचं टेन्शन नसतं. पण आता पाऊस नाही आहे ना, त्याच्यामुळे झाडं सुकली होती, म्हणजे त्यातलं माती सुकली होती, मग सर्व झाडांना पाणी घालून घेतलं. आणि आता देवपूजेकडे वळूयात. तर देवपूजा शेवटी ठेवली होती मी सगळ्यात, तर देवपूजा करून घेत आहे. आणि छान अशी देवपूजा पूर्ण झालेली, स्वामींना मुजरा करते. आणि आजची पूजा थोडी डीपमध्ये असते आणि बरीचशी कामं असतात, ते आपण व्यवस्थित मॅनेजमेंट केलं, व्यवस्थित सगळ्या गोष्टीचं नियोजन करून कामं केली ना, ते वेळच्या वेळी टाईमशीर कामे होतात. तर आता उंबरा पूजन करायचं बघा, अमावस्या आहे त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी डीपमध्ये करायच्या, कारण की जर हळदीचं लेपन केलं तरी चालतं, पण जर तुमच्याकडे टाईम नसेल तर फक्त पाण्याने उंबरा धुवून काढा आणि उंबऱ्याची पूजा करा. आणि बाहेर वाळवण टाकायचं होतं, ऊन पण आलं होतं, पण म्हणा असं एवढं ऊन नव्हतं, पण थोडे पापड होते बघा, ते पापड आहेत ना असे थोडे ओलसर झाले होते, म्हणजे काय म्हणतात ते लूज पडले होते. म्हटलं थोडंसं ऊन देऊयात म्हणून इथं ऊन द्यायचं होतं, पण झालं असं की पापड जास्त होते आणि म्हटलं डब्यामध्ये सगळ्याला व्यवस्थित ऊन लागणार नाही, तर म्हटलं डोकं चालवलं, म्हटलं बेडशीट टाकूया आणि सगळ्यांना व्यवस्थित पसरून पापड टाकूया, म्हणजे छान ऊन लागेल. आणि तर बाहेर वाळत्यात पापड उन्हात टाकल्या तोपर्यंत मी तुम्हाला ते टिप्स सांगणार आहे की सारखा सारखा पोचा मारायला लागू नये म्हणून ताईंनो काय करायचं, तर पहिला पोचा मारून झाला होता की एक तासाभरानं तोच पोचा कोरडा व्यवस्थित करून नुसता पोचा फिरवायचा, कुठं पाण्यामध्ये बुडवायचं नाही किंवा काही नाही, सगळीकडे तोच पोचा फिरून घ्यायचा. छान एकदम एकदम छान चमक येते. काय होतं काय वेळेस आपण सर्व्हिस वुमन असतात किंवा रोज पोचा मारायला त्यांना जमत नाही, त्यांनी ही ट्रिक एकदाच पोचा मारायचा, पण एकदा व्यवस्थित मारायचा की 2-4 दिवस पोचा मारायचा टेन्शनच नाही, असा पोचा मारायचा. आणि आता मध्येच कस्टमर आलं होतं की ताई पटकन आम्हाला लगेच आत्ता त्या पॅन्टला शिलाई मारून पाहिजे होती, तर मग म्हटलं चला मशीन जोडली, छान मशीन पुसून घेतली. शेवटी लक्ष्मी येते आपली, सर्वात अगोदर पुसून घेतली आणि छान असं त्यांना ते त्यांचं काम आहे ते करून दिलं. आणि घाई गडबडीमध्ये सुद्धा आपण व्यवस्थित मॅनेजमेंट करून काम करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं दाखवण्याचा प्रयत्न होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.